नमस्कार, गुड इव्हनिंग. आज 16 जुलै, बघू शकताय आपण, संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आज पूर्णतः संपूर्णपणे राधानगरीमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे. आज सकाळी 6 ते दुपारी 4 पर्यंत फक्त 3 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तुम्ही समजू शकता की आज काहीच पाऊस राधानगरीमध्ये झालेला नाही. धरणाची दरवाजांपर्यंत पाणी पोचलेलं आहेच. सध्या धरणाच्या दरवाजांची जी लेवल आहे त्याच्यात थोडंसं वर आलेलं, त्यामुळं पाणी असं मोकळ्या जागेतून वाहतंय तुम्हाला दिसत आहे. त्यामुळे आता एक 5 ते 6 फुटाची फक्त पाणी पातळी राहिलेली आहे. एकदा का पाऊस मोठा परत सुरू झाला तर 2-4 दिवसामध्ये सुद्धा धरण भरू शकतं. त्यामुळे ते पावसाची प्रतीक्षा आहे. जेवढ्या लवकर पाऊस होईल तेवढ्या लवकर धरण भरेल. पावसाचा जर थोडा वेळ झाला किंवा पाऊस असाच उघडझाप राहिला तर धरण भरण्यास पुन्हा वेळ लागू शकतो. आपल्या अशाच अपडेटसाठी आपल्या राधानगरी वाईल्ड लाईफ सँक्च्युरी या पेजशी कनेक्ट राहा. आपल्या सदैव तत्पर सेवेत बायसन नेचर क्लब राधानगरी. धन्यवाद.